नमस्कार मंडळी, आज थोडा कसा तरी होत होता. कसा तरी होचा कारण म्हणजे आज शनिवार होतो ना, कारण कसा तरी झाला ना की मुंबईची माणसं असते डॉक्टरकडे जातात, पण आपल्या कोकणातल्या माणसांना कसा तरी झाला ना की एक गावातनं फेरी मारून येऊची लागता की त्यांचा कसा तरी आता एकदम गायब जाता, म्हणजे टकाटक जाता, पुढे महिनोभर बघूची गरज नाही. मी आपलं वाटेक लागले, म्हटलं जायचं आज गावाक ठरलेलं. दादा फोन केले, दादा बोललो गाडी इली हा, तू लवकर ये. मी आपलं वाटेक लागले हळूहळू, म्हटलं ठीक आहे इलय. गाडीत बसले, गणपती बाप्पा म्हटले आणि म्हटलं आता जाऊया, वाटेक लागाय. दादा सांगले मी आतमध्ये जाऊन झोपतोय थोडं वेळ, कारण दमाक झालेला थोडा कामावर नाही गेलेले. आतमध्ये गेले तर साई कृपा जे बघा आतमध्ये लाइटिंग आणि सीट एक नंबर होते, सर्व्हिस पण त्यांची एक नंबर असा. बघा आतमध्ये किती भारी असा, हे बघा सीट किती कम्फर्टेबल असत. कोणाक बुकिंग करूची असतं करा बुकिंग, भारीच असा एक नंबर. पण आतमध्ये माका काय थार होईना, मी बाहेर गेले दादासोबत, मतलब दादासोबत गजाली मारूया, कारण आतमध्ये बसून कंटाळलो इल्लो. मग काय दादाची गाडी डिझेल भरू काही थांबली, म्हटलं जाऊन डिझेलचो काटो बघूया, तर डिझेलचो काटो बाबा ताड ताड करून नुसतो वरतीच जात होतो. म्हटलं थांबता किती जाऊन, मग थेट पस्तीस हजारावर जाऊन थांबलो. बाबा म्हटला एवढा डिझेल टाकतात एका दिवसासाठी या गाड्यात, मी म्हटलं एवढा पेट्रोल माझ्या टू व्हीलरमध्ये टाकलंय तर मग एक वर्ष बघूची गरज नाही. पुढे इलो हॉटेलला थांबलो मस्तपैकी, जेवूया म्हटलं दादासोबत, म्हटलं जेवलं बिवलं सगळं वगळं करून झालं, सगळी माणसं इली. आता म्हटलं दादा मी जाऊन झोपते आतमध्ये, म्हटलं तीन चार तास झोपते. दादा बोललो मी चार वाजता परत गाडी चालवतो तेव्हा ये बाहेर, म्हटलं ठीक आहे येते. आतमध्ये मस्तपैकी इले, पोटापुरती जरा शायनिंग मारलंय आणि झोपान दिलंय आणि थेट चार वाजता बाहेर गेले. तोपर्यंत दादा ड्रायव्हिंगला बसलेलो, म्हटलं ठीक आहे आपण पण बसाय मस्त सोबत गजाली मारत मारत. हे रात्राने बघा, रात्रीचे नुसते ताडताड करून नुसते पोहतच असतात. कोकण परी येत असत, परी असत, हे चिखलाचो रस्तो होतो तरी पण एका माका नुसते ओव्हरटेक करून पुढे पुढे धावत होते, नुसता टाना टाना वाजत होता. ही सकाळ बघा कोकणातली किती एक नंबर असा भारी वाटत होता, ढग इलेले एकदम अप्रतिमच दिसत होता. पुढे आम्ही हळू वाटेक लागलो, पुढे पण जरा पाऊस पडलो, ढग होते ते सगळे गायब झाले, पण थोडे थोडे ढग होते, पण भारी दिसत होता बाई. कोकणात गेलो असं वाटलं घरा गेलो, सुख सुख वाटला. दादाच्या गाडीतलो हार बघा किती भारी दिसत होतो, मस्त की एकच नंबर होतो. स्लो मोशनमध्ये काढलेले व्हिडिओ लय भारी वाटत होतो. दादा चांगले हळू वाटेक लागलो पुढे. दादा म्हणालो एक माझा व्हिडिओ कर, मग दादाचा व्हिडिओ केले. दादा मस्त की अप्पर डिप्पर करत येतो, तो हात बीत दाखवले आणि दादा पण व्हिडिओ आवडलो, मस्त म्हणता मस्त व्हिडिओ येलो. कसं हसूत एकदम टकाटक जात होतो बघा. हे गो टू गोवा. मग काय दादान गाडी दुसऱ्या ड्रायव्हरकडे दिल्या आणि आम्ही उतरलो. दादान गाडी जाणवलीच लावलेली आणि त्याच्यामुळे रिक्षा घेतलो आणि वाटेक लागलो आम्ही. कणकवली दिले असं वाटायला लागलं बाबा आम्ही घराकडे इलो फायनली. एक नंबर वाटत होता, काय सांगू, फिलिंग एकदम ढगात. मग कणकवली बाजारपेठेत दिलो. कणकवली बाजारपेठ थोडी खाली खाली होती, कारण आज रविवार होतो, तरी पण आपली कणकवली खाली नसता पण होती, आज सकाळी होते. मग बस स्टँड केलं, बस स्टँड एक नंबर दिसत होता, खता खतरनाक दिसत होता. मग दादा सांगले मग घराक सोड, आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. बाय बाय मंडळी. व्हिडिओ आवडलो ना तर लाईक फॉलो शेअर नक्की करा. आपण भेटूया आता कोकणातल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.